नमस्कार मित्रांनो, फिल्मी ट्रेंड मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, अभिनेत्री sharvari jog आणि अभिनेता abhijit amkar यांची प्रमुख भूमिका असलेली तू ही रे माझा मितवा मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. 23 डिसेंबरपासून तू ही रे माझा मितवा मालिका रात्री 10:30 वाजता पाहायला मिळणार आहे. यामध्ये शर्वरी ईश्वरी देसाईच्या आणि अभिजित अर्णवच्या भूमिकेत दिसणार आहे. याच मालिकेचा नवा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला आहे. Star Pravah वाहिनीच्या सोशल मीडियावर तू ही रे माझा मितवा मालिकेचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये सुरुवातीला ईश्वरी ट्रॉफिक असल्यामुळे गाड्यांवरून उड्या मारत मारत जाताना दिसत आहे. त्यावेळी तिला अनेक जण ओरडतात, पण ती अस्थमाचा पंप दाखवून इमर्जन्सी असल्याचं सांगते. पुढे ईश्वरी नेमकी अर्णवच्या गाडीवर पडते आणि तिच्या हेल्मेटमुळे गाडीची काच फुटते. यामुळे अर्णव भडकतो. तेव्हाही ईश्वरी मेडिकल इमर्जन्सी असल्याचं सांगते, पण तरीही अर्णव तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो, या काचेची किंमत काय आहे तुला माहिती आहे का? यावर ईश्वरी म्हणते, एखाद्याच्या जीवापेक्षा कमी नसेल ना सर, हवं तर मी नुकसान भरून देते, बोला पैसे. अर्णव म्हणतो, 50,000 टाक. 50,000 ऐकून ईश्वरीला धक्का बसतो. तेव्हा अर्णव म्हणतो, शक्य नाही ना, लायकी नसताना बोलायचं नाही, कळलं? त्यावर ईश्वरी माफी मागून म्हणते, आता माझ्याकडे पैसे नाहीयेत, पण मी देणार, नक्की देणार. तितक्यातच अर्णवला गाडीवर पडलेला ईश्वरीचं लॉकेट दिसतं. तेव्हा अर्णव म्हणतो, आधी पैसे द्यायचे मग लॉकेट घेऊन जायचं. यावर ईश्वरी म्हणते, देईनच, हम इंदोर से है, उधार लेते भी नहीं है और रखते भी नहीं. तू ही रे माझा मितवा मालिकेचा या नव्या प्रोमोने सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधलं आहे. स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेच्या प्रोमोवर नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. दरम्यान तू ही रे माझा मितवा मालिका इस प्यार को क्या नाम दूं या हिंदी मालिकेचा रिमेक आहे. या मालिकेत sharvari jog, abhijit amkar व्यतिरिक्त ऋतुजा देशमुख, सुरभी भावे पाहायला मिळणार आहेत. तसंच या मालिकेत झळकणाऱ्या बऱ्याच कलाकारांची नावे गुलदस्त्यात आहेत.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.